नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज पु ल देशपांडेंची आठवण झाली. त्यांच्या अनेक कथांमध्ये असायचं की हल्ली पूर्वीचं पुणं राहिलं नाही. म्हणजे पाच वर्षाच्या मुलापासून ते नव्वद वर्षाच्या जख्ख म्हाताऱ्यापर्यंत अनेक जण हाच डायलॉग मारतात, हल्ली पुणं पूर्वीचं राहिलं नाही. पण माझं म्हणणं आहे की पुणं बदललं आहे, बिथरलं आहे, संस्कृती बदललेली आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमही बदललेले आहेत. पुण्यामध्ये सतरा ते अठरा विद्यापीठं असल्यामुळं बाहेर गावाहून शिकायला येणारे लाखो विद्यार्थी आहेत. I T कंपन्यांमुळं आणखी काही लाखो बाहेरचे नागरिक इथं वास्तव्य करतात. त्यामुळं नैसर्गिकरित्या pub, drinks, hotels, permit rooms वगैरे प्रकार चालतात. पुण्यात काय झालं, दोन दिवसापूर्वी रात्रीच्या सुमारास एका बेधुंद युवकानं बेफामपणे गाडी चालवत रस्त्यावरच्या दोघांचा जीव घेतला. नंतर झालेलं पुराण आपल्याला माहीत आहे, पण ही पार्श्वभूमी. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे बड्या धेंडांची कार्टी, रोज जीव घेणी पार्टी. बड्या धेंडांची कार्टी, रोज जीव घेणी पार्टी. ऐका तर. मस्तवाल अन माजुरडी असतात बड्या धेंडांची कार्टी, पबमध्ये रोज रात्री त्यांची चालते जीव घेणी पार्टी. बुडाखाली कोटीची गाडी, एका हातात धुराडे असते, सिगरेट तर असतेच. बुडाखाली कोटीची गाडी, एका हातात धुराडे असते, हात टाकायला फिरवायला पोरींचे खुराडे असते. दिवसा झोपा पार्टीची सुस्ती, रक्तात असते मस्ती. दिवसा झोपा पार्टीची सुस्ती, रक्तात असते मस्ती. रस्त्यात कुणाला ठोकले की पोलिसांपुढे होते कुस्ती. मटण दारू ड्रग्ज कधी हुक्का असतो संगतीला, बेछूट बिनधास्त बेभान पोरी दिसतात पंक्तीला.
मग काय होणार? मध्यरात्र झाली की डोक्यात मोकळे वारे शिरते. गाडीचा वेग दीडशे पार, स्टिअरिंग तर गरगर फिरते. वेगाच्या धुंदीत रस्त्यावर गरिबांची डोकी फोडतात, ॲक्सिडेंट होतात. वेगाच्या धुंदीत रस्त्यावर गरिबांची डोकी फोडतात. पैशानं बाप मिटवून घेईल, अकलेचे तारे तोडतात. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.